परमशांती. इच्छा आणि मागण्या यांनी भरलेल्या या जगात आपण अपेक्षांचं ओझं वाहतो, इतरांकडून, स्वतःकडून आणि जीवनाकडून. पण जर खरी शांती त्यांना पूर्ण करण्यात नाही, तर त्यांना सोडून देण्यात असली तर काय होईल? आपल्याला शिकवलं जातं की आपण अपेक्षा कराव्यात, यशाची, प्रेमाची, मान्यता मिळवण्याची, आज्ञापालनाची आणि निश्चिततेची. तरीही प्रत्येक अपेक्षा ही जगावर आपण लादलेली एक अट बनते. आणि जेव्हा वास्तविकता त्या अपेक्षांशी जुळत नाही, तेव्हा आपण दुःख अनुभवतो, निराशा, चिडचिड आणि वेदना. प्रत्येक अपेक्षा ही एक मूक करार असते, न बोललेली आणि अनेकदा अन्यायकारक. आणि तरीही जेव्हा ती अपेक्षा पूर्ण होत नाही, तेव्हा आपण त्रास सहन करतो. का? कारण आपल्याला वाटतं की आपल्याला काहीतरी मिळणं हक्काचं आहे. पण जर शांती आपल्याला हवं ते सर्व मिळवण्यात न मिळता कमी इच्छित करण्यात आणि काहीही नको असण्यामध्ये मिळत असेल तर? अपेक्षा शून्य जगणं म्हणजे उदासीन होणं नाही, तर ते स्वीकारणं आहे. जीवनाला जसं आहे तसं स्वीकारणं. हीच खरी स्वतंत्रता आहे. जेव्हा हृदय उघडतं, मन शांत होतं आणि आत्मा विश्रांतीत राहतो. जेव्हा नातेसंबंधांना मागण्यांपासून मुक्त केलं जातं, तेव्हा ती नाती बहरतात. समर्पण म्हणजे कमजोरी नाही, ते नियंत्रण सोडण्याचं धैर्य आहे. क्षणाशी झुंजणं थांबवणं आणि घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवणं. त्या शांततेत एक व्यापक शांती प्रकट होते, जी परिणामांपासून अछूत असते आणि सर्व अटींपलीकडे असते. अपेक्षांशिवाय जगणं म्हणजे कृपेने जगणं. शर्त न ठेवता प्रेम करणं, आसक्ती न बाळगता कर्म करणं, पूर्ण शांतीमध्ये शांत राहणं. सोडून द्या आणि मुक्त व्हा. शांती हेच तुमचं खरं स्वरूप आहे. Paramshanti, Paramshanti, Paramshanti.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।